आमचे शिक्षक आमच्यासाठी व्यक्ती आणि त्यांच्या प्रती आमच्या व्यक्त करायचा त्यांना धन्यवाद दिवस म्हणजे पाच सप्टेंबर गोळ्याला आकार द्यावा लागतो सोन्याला दगडापासून जर मूर्ती घडवायची असेल तर त्याला सुद्धा टाकेचे गाव सोसावे लागतात आणि तसंच जर मनुष्य नावाच्या प्राण्याला सुसंस्कृत माणूस घडवायचा असेल ना बनवायचा असेल ना तर त्यासाठी शिक्षण आणि शिक्षक दोन्ही गरजेचे असतात तेव्हा सुसंस्कारी माणूस तयार होतो जगावर राज्य करणारा इंग्लंड हा देश आहे आणि या देशाच्या सांस्कृतिक परंपरेने त्यांच्या देशातील शिक्षकांना राष्ट्रपती सन्मान आणि दर्जा दिला जातो आणि म्हणून तर ते जगावरती राज्य करतात ज्याला क्रिकेटचा देव मानलं जातं तो, तो मास्टर सचिन तेंडुलकर त्याला प्रसार माध्यमांनी प्रश्न केला की तुम्हाला एवढी बक्षीस मिळाले एवढे पुरस्कार मिळालेत तर त्यातलं तुमच्या आवडीचं बक्षीस कोणतं त्या सचिन तेंडुलकरने सुंदर उत्तर दिलं ते म्हणाले मला एवढी बक्षीस मिळाले मला एवढे पुरस्कार मिळाले एवढंच काय मला सर्वोच्च शब्बस्कीची थाप ते जेव्हा म्हणतात ना शब्बस चिल तेव्हा त्यांची ही शब्बस्की मला भारतरत्नापेक्षा सुद्धा मोठी आहे जी जी माणसं आपल्या जीवनात मोठी झाली त्यांनी आपल्या आयुष्यातील मोठेपणाचं यशच श्रेय आपल्या शिक्षकांना दिलंय जगामध्ये एक सर्वात जास्त वाचलं जाणारं आणि सर्वात जास्त विक्री होणारं एक पुस्तक आहे आणि त्या पुस्तकाचं नाव आहे सेव्हन हॅव्हिज टू वायली इफेक्ट टू पीपल्स यशस्वी लोकांच्या सात सोयी आणि हे पुस्तक लिहित असताना लेखकाने जवळजवळ पेक्षा जास्त यशस्वी आणि सर्व क्षेत्रातील लोकांच्या मुलाखती घेतल्या होत्या तर त्यामध्ये जवळजवळ प्रत्येक यशस्वी लोकांनी आपल्या यशाचं श्रेय आपल्या शिक्षकांना दिले मनाच्या मोठेपणाचं सर्वात मोठं उदाहरण आपल्या शिक्षकांनी आपल्याला केलेल्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे आणि मनाचा सर्वात मोठा खोटर देपणा आहे आपल्या शिक्षकांनी आपल्याला दिलेल्या ज्ञानाबद्दल जाणारी कृतज्ञता नसणे अशी माणसं फार मोठी होत नाहीत आणि पुढे जाऊन ती तोंडावर पडतात असं मोठेपणाचा एक मोठा प्रसंग या ठिकाणी मला सांगावा असं वाटतं एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडवरून इंग्लंडवरून भारतात येत होते ही बातमी त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या आयोजकांना समजली त्यांचे कार्यकर्ते बाबासाहेबांच्या विमानाची वाट बघत विमानतळावरती थांबले बाबासाहेबांचं विमान दोन तीन तास लेट होणार होतं पण तरी सुद्धा त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या स्वागतासाठी त्यांची विमानतळावर दोन तीन तास वाट बघत थांबले आणि दोन तीन तासानं बाबासाहेबांचं विमान विमानतळावरती लँड झालं बाबासाहेब खाली उतरले बाबासाहेबांचे सर्व कार्यकर्ते बाबासाहेबांच्या दिशेने पळत सुटले डोलताशी तास वाजू लागले बाबासाहेबांच्या घोषणाने आता दुमदुमून गेलं बाबासाहेब आबागे बडो आम तुम्हाला साथ आहे बाबासाहेबांचं विजय असो अशा घोषणा देत होते कोण बाबासाहेबांचे पायात पडत होतं तर कोण त्यांना हार घालत होतं बाबासाहेबांची नजर समोर गेली तर समोर बसलेला एक म्हातारा माणूस मात्र बाबासाहेबांचा हा कौतुक सोहळा अतिशय प्रेमाने पाहत होता बाबासाहेबांनी गलती बाजूला सारली आणि तडकन त्या म्हाता माणसाकडे गेले आणि आपलं डोकं त्या म्हातारा माणसाच्या पायावर ठेवलं त्या क्षणी सर्व लोक झाले एवढे मोठे प्रखंड पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या म्हाताऱ्या माणसाच्या पाया का पडताय त्या क्षणी बाबासाहेब म्हणाले हेच ते खेळकर गुरुजी ज्यांनी मला माझ्या लहानपणी शिकवलं गुरुजींना लहानपणीचा भेमडा आठवायला लागला म्हणले कपडे फाटलेले डॉक्टर फुटलेली पाटी आणि एवढं एवढं ते पोर वर्गाच्या बाहेर बसून वर्गात शिक्षक वर्ग शिक्षकांनी शिकवलेला शिक्षणाचा एक एक शिकला होता त्याच्याकडे ब्राह्मण मास्तर असला होता कारण त्याला माझ्या भीमा मध्ये उद्याचा ज्ञान सूर्य दिसला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना यश करून गुरुजींना प्रचंड प्रेम आणि श्रद्धा होती मला या ठिकाणी मनाव वाटतंय घर त्यातून पिलू उडावे घेऊन पण काय असत आणि उंट घ्यावर बघती तसंच आपण आपल्या आयुष्यात किती जरी मोठं झालं किती यश संपादन केलं तरी आपण आपल्या शिक्षकांना आणि आपण आपल्या शाळेला कधी विसरलं नाही पाहिजे एवढं बोलून मी माझ्या भाषेने जय दे